दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपच जिंकणार असं मोठं वक्तव्य आणि मोठा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्यक्त केलाय. इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये मोदींनी विरोधकांना अशा प्रकारे प्रत्युत्तर दिलंय. लोकशाही धोक्यात असल्याचं बोलणं म्हणजे सत्सद विवेकबुद्धीचा अपमान आहे असं सुद्धा Narendra Modi म्हणाले. भारतात अल्पसंख्याक सर्वाधिक सुरक्षित आहेत असं सुद्धा प्रत्युत्तर विरोधकांना नरेंद्र मोदींनी दिलंय. दोन हजार चोवीसची निवडणूक जिंकणारच असा विश्वास मोदींनी व्यक्त केलाय. यानंतर देशाच्या घटनेत कोणताही बदल होणार नाही अशी ग्वाही सुद्धा नरेंद्र मोदींनी दिली आहे. घटनेत बदल होण्याची भीती पसरू नका, मोदींनी विरोधकांना अशा प्रकारे इशारा दिलाय. लोकशाही धोक्याचं धोक्यात आल्याचं म्हणणं हे चुकीचं आहे असं सुद्धा नरेंद्र मोदींनी म्हटलंय. भारतात धर्माच्या आधारावर भेदभाव होत नाही असं सुद्धा Modi म्हणाले. तर मुस्लिमही भारतात अत्यंत सुरक्षित आहेत हा सुद्धा मुद्दा नरेंद्र मोदींनी मुलाखतीमध्ये मांडलाय.